नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. लोकमत विविध मागण्यांसाठी दिव्यांगांचे ठिय्या आंदोलन. लोकमत न्यूज नेटवर्क, गंगापूर. दिव्यांगांच्या जीवनावश्यक मागण्यांसाठी अपंग जनता दलाच्या वतीने सोमवारी दुपारी येथील पंचायत समिती कार्यालयासमोर तासभर ठिय्या आंदोलन करण्यात आले. अपंगांना विना अट घरकुल मंजूर करण्यात यावे, रोजगार हमीमध्ये अपंगांना प्रथम प्राधान्य देण्यात यावे, ग्रामपंचायत स्तरावर अपंगांना स्वयंरोजगारासाठी जागा देण्यात यावी, अपंगांना पंचायत समितीच्या 5% निधीतून स्कूटी वाटप करण्यात यावे आदी मागण्यांसाठी संघटनेच्या वतीने जोरदार घोषणाबाजी करून ठिय्या आंदोलन करण्यात आले. गटविकास अधिकारी सुहास वाघचौरे यांनी आंदोलकांच्या मागण्यांचे निवेदन स्वीकारले. संघटनेचे जाकीर शेख, रजीक शाह, किशोर नागदिवे, करामत शाह, रामनाथ भागवत, अशोक थोरात, संग्राम निकम, शकील शेख, जावेद शेख आदी आंदोलनात सहभागी झाले होते. धन्यवाद. नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. दिव्यांग निर्मित हस्तकला प्रदर्शनी स्थळ 2 ते 3 ऑगस्ट सकाळी 10 ते रात्री 8 पर्यंत. पार्थसारथी शुल्क सभागृह, केळकर हॉस्पिटलजवळ, रामदासपेठ, अकोला. दिव्यांग सोशल फाउंडेशन अकोलातर्फे दिव्यांग शिक्षण, रोजगार व आरोग्यासाठी समर्पित सामाजिक उपक्रमाला भेट देऊन साहित्य खरेदी करावे. आमची उत्पादने: वाती, फुलवाती, तुपाच्या फुलवाती, अगरबत्ती, पूजा साहित्य, पर्यावरणपूरक पेन पेन्सिल, आयुर्वेदिक तेल, फेस पॅक, खाद्यपदार्थ, कापडी पिशव्या, देवाची वस्त्रे, लोकर व क्रोशापासून बनवलेलं शोभिवंत साहित्य, बांबू निर्मित विविध वस्तू. अधिक माहितीकरिता व साहित्य खरेदीसाठी संपर्क डॉक्टर विशाल कोरडे, संस्थापक अध्यक्ष, दिव्यांग सोशल फाउंडेशन अकोला, 9423650090, 9423650090. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. धन्यवाद. नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. ॲडव्होकेट BR Pujari sir, संस्थापक अध्यक्ष, MBAS महासेवक दिव्यांग फाउंडेशनतर्फे महत्त्वाची माहिती. दिव्यांग पालकांच्या 18 वर्षाखालील दोन मुलांसाठी बालसंगोपन योजना. महाराष्ट्र शासनाच्या महिला व बालविकास विभागामार्फत राबवली जाणारी बालसंगोपन योजना आता दिव्यांग पालकांच्या दोन मुलांसाठी दरमहा आर्थिक आधार देण्यासाठी सुरू आहे. योजनेचा उद्देश ज्या दिव्यांग मातापित्यांनी किंवा पालकांपैकी एक जण दिव्यांग आहे, 18 वर्षाखालील दोन मुले आहेत, त्यांना मुलांच्या संगोपनासाठी आर्थिक मदत मिळावी हा या योजनेचा मुख्य हेतू आहे. पात्रता: 1. पालकांपैकी किमान एक जण 40%पेक्षा अधिक दिव्यांग असावा. 2. दोन मुले किंवा मुली 18 वर्षाखालील असाव्यात. 3. मुले शाळेत शिकत असावीत, शाळा प्रमाणपत्र आवश्यक. 4. कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 1 लाखा रुपयापेक्षा कमी असावे. 5. अर्जदार महाराष्ट्राचा रहिवासी असावा. आर्थिक सहाय्य: प्रत्येक मुलासाठी दरमहा 2250 रक्कम थेट बँक खात्यात जमा केली जाते. आवश्यक कागदपत्रे: दिव्यांग पालकाचे अपंगत्व प्रमाणपत्र 40%पेक्षा अधिक, दोन्ही मुलांचे जन्म प्रमाणपत्र, शाळेचा दाखला, हजेरी प्रमाणपत्र, आधार कार्ड, सर्वांचे उत्पन्नाचा दाखला, बँक पासबुक झेरॉक्स, रहिवासी प्रमाणपत्र, पालकत्व सिद्ध करणारे पुरावे. अर्ज कुठे करायचा? जवळच्या महिला व बालविकास प्रकल्प अधिकारी कार्यालयात CDPO किंवा जिल्हा महिला व बालविकास अधिकारी कार्यालयात संपर्क साधा. अर्ज प्रक्रिया: 1. निर्धारित फॉर्म भरा. 2. सर्व आवश्यक कागदपत्रांसह कार्यालयात सादर करा. 3. पात्रता तपासल्यानंतर रक्कम थेट बँक खात्यात जमा केली जाते. टीप: दिव्यांग पालकांसाठी ही योजना फार मोठा आधार ठरू शकते. जर तुमच्याकडे 18 वर्षाखालील दोन मुले असतील आणि तुम्ही दिव्यांग असाल, तर ही संधी नक्कीच वापरा. अधिक माहितीसाठी अंगणवाडी सेविका, CDPO office किंवा जिल्हा महिला व बालविकास कार्यालयाशी संपर्क साधा. कृपया ही माहिती गरजू दिव्यांग पालकांपर्यंत पोहोचवा. तुमच्या शेअरमुळे एखाद्या कुटुंबाचे भविष्य उजळू शकते. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. धन्यवाद.